म्हटलं तर ब्लॅक मॅजिक झालंय किंवा जादू टोना, तर हे दूर जातात का या गोष्टी?
जर दैवी मंत्र आहे तर अघोरी मंत्र सुद्धा आहे.
आहे.
देव आहे तर दानव सुद्धा आहे.
आहे.
मग आपल्याला देवाची भक्ती जर आपण केली, अनुष्ठान केलं, अनुष्ठान केल्यानंतर स्वामीजी आम्हाला असे कड देतात. अनुष्ठान झाल्यानंतर हे कड घालण्याचा अधिकार असतो.
हम्म.
तांब्याचंही असतं, पंचधातूचंही आहे आणि याच्यावर एक मंत्र आहे, ओम जनार्दनाय नमा, या महामंत्राचा जप आहे.
नमा.
या अनुष्ठानानंतर आम्हाला देतात की हे कड इतकं महत्वाचं आहे.
मिळतं.
जसं शेतकरी विहीर खोदतो पाण्याची आणि ते विहिरीमध्ये ढासळू नये, माती पडू नये म्हणून तो सिमेंटचं कड टाकतो. इथं एवढी प्रचंड मोठी इमारत आहे, पण हिच्या संरक्षणाकरता काय कंपाऊंड आहे.
कंपाऊंड केलंय.
अगदी त्याप्रमाणे आपलं जीवन सुद्धा एक विहीर आहे आणि हे ढासळू नये याच्याकरता स्वामीजी अनुष्ठान झाल्यानंतर हे कड देतात.
देतात.
आणि दैवी मंत्रांची इतकी ताकद आहे, जर अघोरी मंत्रांची उपासना केल्यावर जर कोणावर जादू टोना, काळी बाधा वगैरे जर होत असेल तर दैवी मंत्राची साधना सव्वा लाखाचा जप अनुष्ठान केल्यानंतर तुम्ही परिपक्व बनताच ना.
बरोबर.
तुमच्यावरती कुठल्याही अघोरी विद्येचा प्रयोग चालणार नाही, कुठलेही तांत्रिक मांत्रिक मंत्र तुमच्यावर चालणार नाही. स्वामीजींनी एकदम सिद्ध परंपरा, शाश्वत भक्ती लोकांना दिली, लोकांना नामस्मरण करायला लावलं.
दिली.
नामस्मरणापुढं पाप शिल्लक राहू शकत नाही. नामस्मरणामुळे तुमच्यावरती अघोरी विद्येचे प्रयोग चालू शकत नाही.
कोणी शकत.
म्हणून कोणत्याही वयोगटातल्या व्यक्तींना अनुष्ठान प्रत्येकाला फायदा आहे.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan सर्च करा.